पलावाच्या पूल प्रशासनाला ह'ण्डआेव्हर न वाहतुकीसाठी सुरू केला आणि दुसऱ्या पुलाची अलाइनमेंट चुकली आहे. मनसे नेते राजू पाटील असा यांचा आरोप. मनसे नेते राजू पाटील यांनी केली पलावा पुलाची पाहणी. पूल लोकांच्या सुविधेसाठी सुरू केला. विरोधकांनी काय बोलावे हे त्यांनी ठरवावे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार राजेश मोरे यांचे स्पष्टीकरण. कल्याण शीळ रस्त्यावर असलेल्या पलावा पुलावरून राजकारण चांगलेच तापले आहे. मनसे आमदार राजू पाटील यांनी पलावा पुलाची पाहणी केली. पुलाच्या कामात त्रुटी काय आहेत हे दाखवून दिले. पुलाचे काम पूर्ण नाही. ठेकेदाराने हा पूल संबंधित प्रशासनाला अद्याप ह'ण्डआेव्हर केलेला नाही. तरी देखील स्थानिक आमदारांनी घाईघाईने हा पूल वाहतुकीसाठी खुला केला. या प्रकरणात गुन्हे तर एसबीआयची तक्रार केली पाहिजे, असे विधान देखील केले आहे. या पुलाच्या लागून असलेल्या दुसऱ्या पुलाची अलाइनमेंट चेंज करण्यात आली आहे, हा देखील त्यांनी दाखवून दिले. दरम्यान हा पूल लोकांच्या सुविधेसाठी सुरू केला आहे. विरोधकांनी काय बोलायचे हे त्यांनी ठरवावे. आम्ही विकासाच्या कामातून टीकेला उत्तर देणार, अशी प्रतिक्रिया शिवसेना शिंदे गटाचे आमदार राजेश मोरे यांनी दिली आहे. 4 वर्षापूर्वी एका पुलाचे काम सुरू केले, त्याचे काम पूर्ण होऊन देखील त्याचे उद्घाटन थांबवले होते. पलावा पुलाचे काम पूर्ण झालेले नाही. 4 वर्षापूर्वी या पुलाचे गर्डर लॉन्चिंग केले तेव्हा फटाके फोडले होते. याचे उद्घाटन त्यांनी अशा प्रकारे केले नसते का? भीतीपोटी घाईने हा पूल वाहतुकीसाठी सुरू केला आहे. अत्यंत चुकीच्या पद्धतीने हे काम केले असल्याने या ठिकाणी लोकांचे बळी जाऊ शकतात. त्यांनी लवकरात लवकर या पुलाची डागडुजी करावी अशी आमची मागणी असल्याचे मनसेचे नेते राजू पाटील यांनी सांगितले.
हा पूल झाला, हा रिपेअर होऊन यापुढे चालू होईल, त्याबद्दल काही शंका नाही. याच्यात डागडुजी करून हा चालू होईल. परंतु हा जो समोरचा जो दुसरा पूल आहे त्याची अलाइनमेंट यांनी चेंज केलेली आहे. हा जो इथे समोर लक्ष्मी हॉटेल दिसतो त्याच्यावर त्यांनी तो पिल्लर आलेला तुम्हाला दिसत असेल तिथे, की तो पिल्लर तिथे आलेला आहे. तर त्याचं काम करताना काही अपघात झाला तर त्याला जबाबदार कोण? अनेक पत्र दिली KDMCला, म्हणजे त्या पत्राची माझ्याकडे कॉपी पण आहे, तुम्हाला पुरवण्यात येईल ती. अनेक पत्र दिले, परंतु आयुक्त पण सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली ते बांधकामं तोडत नाही आहेत. हा पूल झाला तरी तो पूल झाल्याशिवाय इथले ट्रॅफिक काही कमी होणार नाही आहे. परंतु आमचे इथले khasdar असलेले डॉक्टर साहेब काय अधिकाऱ्यांना इंजिनियर सारखे सांगतात मला माहीत नाही. याची अलाइनमेंट चेंज केली, दिव्याच्या पुलाची अलाइनमेंट चेंज केली, मेट्रोचा रिपेअर आता चेंज केला आहे, त्याला अजून मान्यता मिळाली की नाही हेही माहीत नाही.
या अलाइनमेंट चेंजचा तुम्ही आरोप केलाय, तर काय अलाइनमेंट चेंज केला जातं, नेमकं काय म्हणायचं?
म्हणजे काय आमचे डॉक्टर साहेब आता इंजिनियर झालेत ना, म्हणजे तुम्ही बघाल की आमचा हा रिंग रूटचा टप्पा क्रमांक 1, 2 जे प्लॅन पास अथॉरिटी आहे रुनवाल किंवा लोढाची असेल तीच MMRDA तो रस्ता करते. तेव्हा यांचं कॉर्डिनेशन नव्हतं का? मग त्यांच्या भल्यासाठी त्याने आता बिल्डिंग बांधल्यावर ती अलाइनमेंट बदली करतायत का? हे सर्व यांचे लागेबंद आहेत आणि जो टक्केवारीचा मलिदा मिळतोय त्यासाठी सर्व ठेकेदारांना आणि या गोष्टींना हे थारा देते. मला वाटतं तुम्ही जनतेचा पैसा इथे खर्च करता तर त्या कामाला तशी गुणवत्ता यायला पाहिजे. MMRDची कामं अशी पूर्वी नव्हती.
MMRDची कामं गुणवत्तेबाबतीत त्याचा नंबर एक नंबरला कामं होते. अनेक रस्ते त्यांनी खूप चांगले चांगले केलेले आहेत. परंतु तुम्ही बघाल की आता समृद्धी महामार्ग असेल, त्याची परिस्थिती बघा. नुकताच आता घोडबंदर ठाण्याचा जो बोगदा आणि जो रस्त्याचं काम होतं, 3000 कोटीच्या जास्त निविदा निघाल्या, ज्यासाठी तो हायकोर्टाने यांना फटकारला आणि आता परत ती फेर निविदा काढण्यासाठी पाठवली. 3000 कोटी कमी रक्कम आहे का? हा मलिदा कोणाच्या पोटात जाणार होता? आणि अशा गोष्टी अधिवेशनात येऊ नये म्हणून हे काहीतरी काढतायत आणि त्याचं लक्ष दुसरीकडे हे करतात.
वायर आ रहा है ना.
माझा विरोधकांना पण, जे विरोधात बसलेले त्यांनाही विनंती आहे की त्यांनी या गोष्टीवर उजेड पाडावा. ते काय गप्पा बसले त्या गोष्टीवर? अशा एकंदरीतच MMRDच्या खात्यात खूप भ्रष्टाचार चालू आहे आणि एकंदरीतच मला माहीत नाही फडणवीस साहेब जे ज्यांची स्वच्छ प्रतिमा आहे या बाबतीत, ते पण का गप्पा बसले? ते यांना का स्पेअर करतात? आहे ना तुमच्याकडे मताधिक्य, एका दुसरा नाराज झाला काय फरक पडतो? परंतु त्यांनी मला वाटतं कुठेतरी जातीने लक्ष द्यायला पाहिजे असं मला.